नमस्कार. सुप्रसिद्ध मराठी अभिनेता वैभव तत्त्ववादी आपल्या एका वक्तव्यामुळे मोठ्या चर्चेत आला आहे. अभिनेता वैभव तत्त्ववादीने एका मुलाखतीदरम्यान एक आठवण सांगितली आहे. तो म्हणतो की, मी भूतपिशाच यावर विश्वास ठेवत नाही, पण माझा त्या शक्तीवर विश्वास आहे. मी गेल्या आठ ते दहा वर्षांपासून योग अभ्यास करीत आहे. स्मशानात शूटिंग सुरू होतं आणि माझ्या भावानं मुंबईतून मला फोन केला आणि माझ्या भावानं मला म्हटलं की जर तू स्मशानात शूटिंग करतो आहेस तर तू तिथे तुला वेळ मिळाल्यास ध्यान कर. मी शून्य मिनिट ते बारा ते तेरा मिनिटांचे जे ध्यान केले ते करतो. मी अनेक योगाचार्यांकडून ऐकलं आहे की स्मशान ही खूप शक्तिशाली जागा असते, तिथे ध्यान केलं तर वेगळा अनुभव असू शकतो. शूटिंग दरम्यान मी विचारलं की सर, अर्ध्या तासांचा ब्रेक आहे ना आता? तर ते म्हणाले की हो, तू व्हॅनिटीमध्ये जाऊन बस. पण मी म्हटलं नाही, मी इथेच बसतो. मी शब्दात सांगू शकत नाही, पण तो अनुभव खूप शक्तिशाली अनुभव होता. स्मशान ही काही खूप छान जागा नाही ज्याबद्दल विचार केला जाऊ शकतो. मात्र मी ज्यावेळी ध्यान केले तो अनुभव खूप चांगला होता, जो मी कधीही विसरणार नाही. असं म्हणत वैभव तत्त्ववादीने आपल्यासोबत घडलेला हा प्रसंग आपल्या चाहत्यांना सांगितला आहे.